पैसे जमा होण्यास सुरुवात. हे शेतकऱ्यांच्या खात्यात सव्वीस हजार चारशे रुपये आजपासून चोवीस जिल्ह्यात वाटप सुरू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ती म्हणजे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता चोवीस हजार सव्वीस हजार चारशे रुपये जमा होण्यास सुरुवात. तर मित्रांनो, काय संपूर्ण माहिती आपण ए टू झेड पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मागच्या आठ दिवसामध्ये मराठवाडा आणि विदर्भासह राज्यातील अनेक भागात पावसामुळे नुकसान झाले. या नुकसानीचे पंचनामे अंतिम टप्प्यात आहेत, पण आता सरकार नव्या निकषाने नुकसान भरपाई देणार आहे. मित्रांनो, हा सर्व शेतकऱ्यांच्या मनातील प्रश्न आहे की शेतकरी का शेतकऱ्यांचा जो पूर्वीचा निकष होता त्यानुसार सरकार पैसे देणार की नवीन निकषनुसार म्हणजे वाढीव दराने स-, सरकार शेतकऱ्यांना पैसे देणार. पण जोपर्यंत सरकार नव्या निकषानुसार भरपाई जाहीर करत नाही तोपर्यंत जुन्या निकषानुसारच म्हणजे कमी नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. मात्र शेतकऱ्यांची मागणी केल्यानंतर सरकार वाढीव दराने भरपाई देऊ शकते अशी माहिती कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे मित्रांनो. जर ही मागणी शेतकऱ्यांनी केली तर सरकार नवीन निकषानुसार सर शेतकऱ्यांना ही मदत मित्रांनो देऊ शकते. सरकारने नोव्हेंबर दोन हजार तेवीस आणि त्यापुढच्या काळात झालेल्या पीक नुकसानीसाठी वाढीव मदत देण्यासाठी जी आर म्हणजे शासन आदेश मित्रांनो, ह्यो जो शासन आदेश जो तयार झाला होता मित्रांनो तो एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काढला होता. या जी आरमध्ये मित्रांनो असे म्हटले आहे की नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये आणि त्यापुढील काळात अवकाळी पाऊस, गारपीट आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव भरपाई देण्यात येईल. म्हणजे जर तुमचे अवकाळी पावसामुळे नुकसान झाले असेल किंवा गारपीटमुळे नुकसान झाले असेल किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले असेल तर पीक विमामध्ये वाढीव वाढीव भरपाई मित्रांनो देण्यात येईल असे म्हटलेले आहे त्या जी आरमध्ये. एन डी आर एफच्या मदतीपेक्षा जास्त भरपाई ही आपल्या राज्य सरकारने जाहीर सुद्धा मित्रांनो त्या टायमात केलेली आहे, जो नवीन जी आर काढला होता नोव्हेंबरमध्ये तेव्हा. मग ही वाढीव भरपाई किती होती ती आता आपण मित्रांनो समजून घेऊ. तर कोरडवाहू पिकासाठी हेक्टरी मदत होती मित्रांनो आठ हजार पाचशे रुपये जर तुम्ही कोरडवाहू असाल, आणि ही जी वाढून झाली ती चालती मित्रांनो तेरा हजार सहाशे रुपये. त्यानंतर जर बागायती पिकासाठी बघितलं तर सतरा हजार ऐवजी आता चालते सत्तावीस हजार. आणि जर तुमच्याकडे फळपीक असेल म्हणजे आंबा, मोसंबी काही पण असेल तर त्यासाठी मित्रांनो बावीस हजार पाचशे रुपयाऐवजी आता ते चालते मित्रांनो छत्तीस हजार रुपये. ही भरपाई मित्रांनो वाढीव दरानुसार नोव्हेंबरमध्ये जी आर जो काढला होता त्यामध्ये ही भरपाई मित्रांनो दाखवण्यात आलेली नवीन भरपाई. सरकारने भरपाईसाठी क्षेत्र मर्यादा सुद्धा वाढवलेली होती. जुन्या निकषानुसार जर आपण जुना निकष जर पाहिला तर दोन हेक्टरपर्यंतच भरपाई मिळत होती मित्रांनो, पण सरकारने भरपाईची मर्यादा आता दोन हेक्टरवरून तीन हेक्टर करण्यात आली होती. म्हणजे पूर्वीची मदत भेटायची ती फक्त दोन हेक्टरपर्यंत, आता ती वाढून तीन हेक्टरपर्यंत झाली. म्हणजे एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत भरपाई मिळेल असे सरकारने मित्रांनो जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. पण अनेक शेतकऱ्यांनी सांगितले की त्यांना तीन हेक्टर नाही तर दोन हेक्टरच्या मर्यादेतच भरपाई मिळाली होती. म्हणजे सरकारनं तर सांगितलं की तीन हेक्टरपर्यंत मदत भेटेल, परंतु खूप सारे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला दोन हेक्टरपर्यंतच मदत किंवा भरपाई नुकसान भरपाई मिळाली आहे. तसेच सरकारने जी आरमध्ये म्हटले आहे की नोव्हेंबर दोन हजार आणि त्या पुढच्या काळात पीक नुकसानीसाठी वाढीव दराने भरपाई ही दिली जाणार होती.
तसेच हा जी आर एक जानेवारी रोजी काढण्यात सुद्धा आलेला होता. म्हणजेच एक जानेवारीपर्यंत झालेल्या नुकसानीसाठी हा जी आर लागू होता. मित्रांनो, जर तुमचं एक जानेवारीपर्यंत नुकसान झालेलं असेल तर मित्रांनो तुमचा सुद्धा त्यामध्ये समावेश हा करण्यात यायला पाहिजे होता. त्या पुढच्या नुकसान भरपाईसाठी हा जी आर लागू पडणार नाही. म्हणजे त्यानंतर मित्रांनो नवीन जी आर हा लागू पडणार आहे. त्यापुढील जेव्हा बी तुमची नुकसान भरपाई होईल, म्हणजे जर सरकारने नवा जी आर काढून वाढीव दराने भरपाई देण्याचा निर्णय घेतला नाही तर शेतकऱ्यांना एन डी आर एफच्या निकषानुसारच भरपाई मिळेल. जर सरकारने आता नवीन जी आर नाही काढला तर एन डी आर एफने जे ठरवले आहे त्या जी आरनुसारच आता शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. मग एन डी आर एफची भरपाई किती हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मित्रांनो चला आता आपण ती माहिती समजून घेऊ. तर एन डी आर एफच्या निकषानुसार दोन हेक्टरपर्यंतच भरपाई मिळते. म्हणजे सरकार म्हणलं होतं की तीन हेक्टरपर्यंत देईल, परंतु तसा जी आर त्यांनी प्रसिद्ध केला नाही. पण एन डी आर एफच्या निकषानुसार दोन हेक्टरपर्यंतच मर्यादा मिळते. हेक्टरी भरपाईचा विचार केला तर कोरडवाहू पिकासाठी हेक्टरी मित्रांनो मिळतात पाच हजार पाचशे. बागायती पिकासाठी जर बघितलं आपण तर सतरा हजार रुपये आणि फळ पिकासाठी जर बघितलं एन डी आर एफच्या निकषानुसार तर ती रक्कम आहे बावीस हजार पाचशे रुपये भरपाई ही मिळत असते. मित्रांनो मित्रांनो ही एन डी आर एफची निकषानुसार भरपाई आहे. सरकारने अजून जी आर प्रसिद्ध केला नाही. मग मागच्या नुकसानीच्या वेळी राज्य सरकारने वाढीव भरपाई जाहीर केली होती. आताही वाढीव सरकारने वाढीव भरपाई जाहीर केल्यास शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत कोरडवाहू पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायती पिकासाठी सत्तावीस हजार आणि फळ पिकासाठी छत्तीस हजार रुपये नुकसान भरपाई मिळू शकते. पण त्यासाठी सरकारने तसा निर्णय घ्यावा लागेल. मित्रांनो, जर तुमचं जर आपण विचार केला तर तुमची कोरडवाहू जमीन असेल तर मित्रांनो तुम्हाला मिळेल तेरा हजार सहाशे रुपये, बागायती पिकासाठी सत्तावीस हजार आणि फळ पिकासाठी छत्तीस हजार रुपये नुकसान भरपाई मिळू शकते. परंतु त्यासाठी सरकारने जी आर काढणे गरजेचे आहे. मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.